सोलापूर महानगरपालिकेकडील मालमत्ता विभागाच्या अभिलेखावर आढळ न होणाऱ्या मिळकती, दुबार नोंद असलेल्या मिळकती व आढळ न होणाऱ्यांपैकी नळांच्या मिळकतींची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याचे दिसून येत आहे. याकरता आयुक्तांनी तेरा नोव्हेंबर रोजी मालमत्ता कर विभागाची आढावा बैठक घेतली. त्यामध्ये सर्वच पेठांमध्ये आढळ न होणाऱ्या मिळकती, दुबार नोंद असलेल्या मिळकती व आढळ न होणाऱ्यांपैकी नळ असल्याचे कर निरीक्षकांकडील माहितीमध्ये दिसून आले. आढळ न होणाऱ्या मिळकती, दुबार नोंद असलेल्या मिळकती व आढळ न होणाऱ्यांपैकी नळामुळे कराची थकबाकीमध्ये नाहक फुगवटा निर्माण होत आहे. महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमातील कलम एकशे बावन्नमध्ये वसूल न होण्याजोगा कर निर्लेखित करण्याची तरतूद आहे. सदर तरतुदीच्या अनुषंगाने सर्व पन्नास पेठांमधील आढळ न होणाऱ्या मिळकती, दुबार नोंद असलेल्या मिळकती व आढळ न होणाऱ्यांपैकी नळाची रक्कम अधिनियमातील तरतुदीनुसार निर्लेखित करण्यापूर्वी मनपाचे W W W dot Solapur corporation dot G O V dot in या संकेतस्थळावरील मुखपृष्ठावर ताज्या घडामोडी यामध्ये यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याबाबत सोलापूर शहरातील सर्व मिळकतदारांना आणि नागरिकांना आवाहन करण्यात येते की सदर यादीतील कोणत्याही मिळकतीबाबत आपणास काही हरकत, आक्षेप अथवा काही माहिती असल्यास S M C property tax at the rate Gmail dot com यावर अथवा आयुक्त सोलापूर महानगरपालिका यांच्या नावे लेखी स्वरूपात सात दिवसाच्या आत हरकत नोंदवावी अथवा माहिती द्यावी, असे आवाहन महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.